दारू पीना मटन खाना बड़ा अच्छा लगता है, बड़ा अच्छा लगता है. हा काय पांडू नाट्या, औंधा पाऊस झकास पडलाय, उसावरचा मावा कमी झालाय ना हो? हा काय हो हौसाची कोंबडीची रवण काढली वाटत. हा पिल्ली व्यवस्थित सांभाळा, नाहीतर तो परशाचा बोका टपूनच बसलाय बघा. हा सगळी रवण सपवायचा. हो हो जनाबाई, काय भानगड, दूध पडणार या? हा असं करा, हे बघा, दुधात पाणी काय लय घालू नका, पाण्यात दूध घाला म्हणजे सगळं खपल. हा काय हो गण्या बापू, धंद्यात मंद्या म्हणतासा, चालायचं चालायचं, मापात पाप करू नका म्हणजे झालं. काय रे पोरानो, शाळेत पुस्तक फुकट मिळालं वाटतं, अरे फुकट मिळाली म्हणून रद्दीला ऐकायची नाही. हा काय रे सांडग्या, बारावीला पास झालास, आईला कापीवर अंका दिलेला दिसतोय. हा काय हो, नमस्कार चिमणराव, दोन वर्ष नुसत्या पोरीच बघायला लागलाय, औंधाच्या सीझनला पण नंबर लागत नाही वाटत. राहू दे, दिवाळीच्या पुढे प्रयत्न करायचा, पण वरात मातूर झाक काढायची. मंडळी आता गावच्या उचापती फुर आम्ही बी त्यातलंच आहे. त्यात काय कशात काय आणि फाटक्यात पाय.
ऐशी चड्डी घाली रे बीन नाडी वाली रे, ऐशी चड्डी घाली रे बीन नाडी वाली रे. अरे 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 अरे, गेलं रे गेलं, सगळं सुपडा साफ झालं.
आला बघा बोंबल बाहेर. मी तुला काल पोस्टात टाकायला लव्ह लेटर दिलं होतं, आठवणीने टाकलंच नव्ह का?
हम्म, कचऱ्याच्या कोंड्यात टाकलं.
हा म्हणजे ना,
अरे सगळ्या पोस्टाच्या पेट्यासनी कुलप होती म्हणून कचऱ्याच्या कोंड्यात टाकलं. म्हणजे एखादी भनगरवाली बाई तुला मिळेल. बर मला हे सांग, लव्ह लेटर लिहायला तुला लिहायला कुठे येते रे?
अरे मला लिहायला येत नाही म्हणून काय झालं, तिला तरी कुठं वाचा येत या?
हा पण कोण आहे रे ती?
कुठले कोण नुसता हवेत मार मारतो या.
असं असं मग मी पण सुरू करतो एकतर्फी प्रेमाला. हा हे बघ, इथं दोन मिनिटं थांब, मी दुकानात ना कंगवा घेऊन येतो.
अरे तुझ्याकडे कंगवा होता ना का?
उता पण त्याचा एक दात तुटलाय.
त्याला काय होतं या, एक दात पडला म्हणून?
नाही, माझ्या कंगवाला एक दात होता.
आईला खरंच की आता जरा टाकटाक मारूया आणि गोठणावर जाऊन पुढं काय करायचं ह्याचा विचार करूया.
होय होय, चल चल जाऊया, चल चल.
श्री हरिओम गजानना श्री नवनाथ नारायणा शिवशंभो शंकरा श्री गुरुदेव दत्त दिगंबरा. आनंद घडू दे, लाभ घडू दे, सुख समाधान शांतता लाभू दे. कर्तव्य धंद्यात मुला बाळामध्ये यश घडू दे बरे का. श्री हरी रामेश्वराच्या घरी श्री गुरुदेव दत्ताच्या दारी पाल पिंगळा बोले पिंगळेश्वरी, पाल बोले वळचणीवरी, टिटवी आकाशात भ्रमण करी पिंगळा झाडावरी पिंगळा झाडावरी. आधी वेताळा बावन बिळा मसन खाई मशासुरा नागनाथा साथी आसरा पिंगळेश्वरा चांगुणाच्या सत्वाला चुडा लेण्याला आऊक मिळू दे धन्याला बरे का. कर्तव्याची बाजू महालक्ष्मी नारायणाची बाजू गणपती नाथा जय जगदंबे माता पाल पिंगळे देवता सुखी ठेव समाधानी आता. आले पिंगळे दाराला महालक्ष्मीचं वरदान सुखी समाधानी राशीचं ग्रहमान बरे का.
महाराज महाराज या आजान बाळकाला पायाशी आसरा द्या महाराज.
महाराज महाराज या आजान बाळकाला पायाशी आसरा द्या महाराज.
सांगितल्याशिवाय कळल तो ज्योतिषी कसला. बोला बाळानो, काय समस्या आपली?
काय सांगायचं महाराज, आम्ही उपासल्यापासून सगळ्या समस्याच आहेत महाराज.
मग मला हे सांग बर का, तुझा जन्म कोणत्या वारी झालाय?
रविवारी
महाराज अहो हे थापा मारतय. अहो रविवारी सुट्टी असत्या, मग कोण रविवारी जन्मा येईल का कधी?
मग आता तुझा जन्म कधी झाला ते सांग बर का बाळा.
<laughs> शनिवारी.
महाराज, शनिवारी हाफ डे असते या, म्हणून हे हाफ मेळ झालं या.
फुल डे हाफ डे नंतर बघूया बर का. उगाच ज्योतिषाची थट्टा करू नका. तुमचं दोघांचं नातं काय
आमचं रक्ताचं नातं आहे महाराज.
ते कसं काय?
ते काय, एकदा ह्यो दारू पिऊन संडासच्या टाकीत पडलं तेव्हा दवाखान्यात गेला, माझा रगा चढवलं, म्हणून आमचं एकमेकाचं रक्ताचं नातं आहे महाराज.
आपण फारच विद्वान दिसताय बर का दोघ. आपली समस्या सांगितली तर मोरलं निवारण करतो बर का.
महाराज आम्हाला कुठं सोन्या बिण्याचा हंडा पुरलेला गावल का?
हंड्याचा पत्ता कळला असता तर तुम्हाला कशाला गंडा घालत मी गावोगावी फिरलो असतो बरे का.
असं म्हणताय होय? मग आमची दोघांची लग्न कवा ठरतील हे सांगा की.
होय महाराज, लय अडचण व्हायला लागली आहे बघा.
ठीक आहे ठीक आहे, सांगतो बर का, मी तुला बरोबर सांगतो. आले पाल पिंगळा बोलतोय पिंगळा म्हणतोय, जरा तीन बाजूला वराडतोय, चौथ्या बाजूला मान आपटतोय, मानसिक बाजू जरा सांगतोय. घरामध्ये म्हटलं जरा पाल किचकिच या, तीन बाजू किचकिच या, चौथ्या बाजूला आपल्या कपट्यावर लाळ टाकतीया, लाळेवरच आपलं ग्रहमान सांगतीया बर का.
सांगा पुढं काय ते.
अरे या पिंगळा म्हणजे साक्षात परमेश्वराचं वरदान आहे बरं का.
मी प्रसन्न आहे तुमच्यावर, बोला काय वर पाहिजे तुम्हाला?
महाराज, आम्हाला वर नको, वधू पाहिजे.
ठीक आहे, वधू पाहिजे तर वधू पाहिजे. ऐका तर, सूर्य मावळतीच्या तटी समुद्राच्या काठी जुळतील तुमच्या लग्नाच्या गाठी. अर्थात समुद्राच्या काठाला तुमच्या लग्नाचा बार ओढत बरं का बार.
नाराज, पाया पडतो, बाळाचं नाव काढू नका. अहो साधी फटाकडे जरी उडाली तर आमचं हृदय बंद पडतं या.
त्यावर सुद्धा माझ्याकडे एक जालीम औषध आहे, काढा शंभर रुपये.
तुटकिया दे रे शंभर रुपये.
हो. हा, हे बेत झालं लगीन घिसाड्याच आणि दंड कोरव्याला रातभर वाजविलं म्हणून आली या भोगाशी असावे सादर.
का?
हे घ्या, हे घ्या महाराज.
लवकर द्या लवकर द्या, शंभरच्या ऐवजी पन्नास द्या, खरं खरीच नोट द्या बरे का, नाहीतर तुमचं भविष्य खोटं ठरलंच म्हणून समजा. ही घ्या औषधाची पुडी.
पण महाराज, हे औषध गिळायचं का अंगाला चोळायचं?
ह्या पुडीत कापसाचं बोळ आहेत, ते डांबरात बुडवून कानात पिळायचं, म्हणजे फटाकडीचा आवाज ऐकू येणार नाही बरे का. येतो बर का मी. शिवशंभो नारायण गजानना गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा गुरुदेव दत्त दिगंबरा.
हा, सूर्य मावळतीच्या तटी समुद्राच्या काठी, चलो गोवा.
मंडळी, उसा पडलाय मावा, गावात मटक्याला गेलाय कावा, तवा लगीन कराय गाठूया आता गोवा.
हम्म, गोवे को जाने का, दारू पीने का, जो पीता नहीं शराब वो आदमी खराब. चलो गोवा.
आहाहाहा. काय गोवा, काय इथली हवा, तुटक्या काय रे या पुरी, जणू स्वर्गातल्या परी.
अरे यांच्याकडे बघून असं वाटतंय, असं वाटतंय.
कसं वाटतं या?
अरे चंद्र तर रात्री उगवतोय, इथं तर दोन चंद्र दिवसा ढवळ्या उगवल्यात.
मग
पायल, अगं यांच्याकडे बघून असं वाटतंय घुबड तर रात्रीची ओरडतात, पण ही दिवसा कशी ओरडायला लागलेत ग?
I I I I I I I I I,
डिअर डार्लिंग, बोला, कुठे जायचं, काय पाहायचं, काय खायचं आणि काय प्यायचं?
हा?
एस एस बोला, कुठं फिरायचं, कुठं शिरायचं आणि कुठं काय काय करायचं? अरे आम्ही हा गोवा पाहायला आलेल्या लोकांना गोवा फिरून दाखवतो, त्यांच्या राहण्याची जेवणाची सोय करतो. आम्ही तर गाईड म्हणून काम करतो.
तुम्ही गाईड आहे होय, पण आम्हाला नवनीत नाही तर अपेक्षित पाहिजे हो.
आईला अरे आपल्याला अपेक्षित आहे ती हेच आहे. चल हो पुढं.
होय, मी होतो पुढं आणि मोडून घेतो हाड. अरे असं अंगात बळ तरच काढावी पोरीची क.
ए बिहू नकस. अरे नागपंचमीला नागोबा कधी चावत नाही आणि तरणी पोरगी तरण्या पोराला कवाच कावत नाही.
अय्या, तुम्ही शेर म्हंटलात म्हणजे तुम्ही नक्कीच राजघराण्यातले दिसता.
तर ह्याची आजी कोरव्याची आणि आजा तामट्याचा.
हा, आणि ह्याची आई लमान्याची आणि भाऊ वटराचा.
म्हणजे तुम्ही नेमकं कुणाचं?
आम्ही होय आमच्या आईच्या नवऱ्याच्या बायकोची पोर.
बर, आम्हाला इथं राहण्याची काय सोय?
अरे तो समुद्र काठचा पडका बिनदार खिडक्याचा बंगला दिसतोय ना, तिथंच राहायचं.
आईला आपल्याला राहायला बंगला, तो पण समुद्राच्या काठाला.
हा,
दरिया किनारे एक बंगलो गपोरी जय जो जय. दरिया किनारे एक बंगलो गपोरी जय जो जय.
जय जो जय, अरे जाएगी कहाँ पोरी, अरे जाएगी कहाँ तेरे पीछे ये पोरा आई जो आई.
आई जो आई. दरिया किनारे एक बंगलो गपोरी जय जो जय. दरिया किनारे एक बंगलो गपोरी जय जो जय.
चालेल, पण बाई आपलं नाव, गाव, जात पात.
माझं नाव पायल आणि ही कोयल. आमची जात म्हणाल तर आम्ही संकरित हाय.
म्हणजे?
संकेत म्हणजे लेगावन र.
हा हा, पण ही दुसरी तलंग बॉयलर दिसतीया.
हो, आम्ही आहोत जवारी तशाच कुवारी, एवढं असून बिन लग्नाच्या ब्रह्मचारी.
पायल, तुम्ही नाच गाण्याबरोबर गिटार वगैरे काय वाजवू शकता काय?
आम्ही तुमच्या कानाखाली वाजवू शकतो.
का, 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 का?
पायल, त्याला म्हणायचं होतं तुम्ही नाचता गाता म्हटल्यावर आम्ही संगीत वाजवायला शिकाव म्हणून तू तसा म्हटला.
नो, आम्ही फक्त डान्सच करतो आणि तुम्हाला पण आमच्या बरोबर डान्सच करावा लागेल.
मैय कशाला, पायल कोयल जाऊ दे झाडून.
ए सर माग आता घेशील तोंड फोडून.
ओहो.
नखरे हैं कमाल, उम्र है सोलह साल. तेरे नखरे हैं कमाल, उम्र है सोलह साल, उछल उछल के चलना यूं कहीं लचक जाए ना कमर संभाल. हे पोरी जरा हळू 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 चाल, हे पोरी जरा हळू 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 चाल. तेरे नखरे हैं कमाल, उम्र है सोलह साल, उछल उछल के चलना यूं कहीं लचक जाए ना कमर संभाल. हे पोरी जरा हळू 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 चाल, हे पोरी जरा हळू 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 चाल.
अरे आम्ही तुमच्यासाठी एवढं करतोय म्हटल्यावर तुम्ही आमच्यासाठी काहीच करणार नाही का?
तुमच्यासाठी करण्यासारखं एकच गोष्ट आहे, ती म्हणजे प्रेम.
असं?
अहो प्रेम करणं ही काही साधी गोष्ट नाही. अहो त्यासाठी वाघाचं काळीज असावं लागतं.
हं? पण वाघाचं काळीज, अरे तुम्ही कधी वाघाचं चमडं बघितलंय का?
करू.
कुठं?
वाघाच्या अंगावर.
हे तर फारच बिघडून गेलंय.
फूल कभी हिलते नहीं, उनको हवा हिलाती है. लड़के कभी बिगड़ते नहीं, उनको लड़कियां बिगाड़ती है.
Oh my sweetheart, very fantastic.
हे काय म्हणतीयस?
तुम्हाला इंग्रजी समजत नाही?
असं होय, समजतंय की. आम्हालाच काय, आमच्या घरातल्या सगळ्या जनावरांनी बी समजतंय या.
होय.
अहो एकदा आमच्या परड्यात आमची शिळी आली, तेव्हा तिनं बघा पाड दिली. तेव्हा आमचा बा आनंदानं वराडला वन्स मोर. तेव्हा आमच्या शिळीनं लगेच दुसरं पालवं दिलं.
अरे बापरे. अरे मी तुम्हाला एक शंका विचारते, तुम्ही इतके जिवलग मित्र, मग तुमच्यातला हा एक काळा आणि हा दुसरा गोरा का?
त्याचं काय आहे, हे उपासलं तेव्हा लाईट गेली होती म्हणून या अंधारात काळं झालं, आणि मी उघड्या माळावर दिवसा उपासलो म्हणून गोरा झालो.
अहो हे लबाड बोलतोय, त्याचा बाप पिठाच्या गिरणीत कामाला होता म्हणून हे गोर झालं, आणि माझा बा कोळशाच्या वखारीत कामाला होता म्हणून मी काळा झालोय. पण तुम्ही मात्र दोघी एकसारखा कशा काय हो?
ये अंदर की बात है.
ये अंदर की बात क्या है?
कारण आम्ही वापरतो पाच रुपयेवाला फेअर अँड लवली.
हे आणि काय असते म्हणायचं?
कुणी तर दिली फुकट गावली म्हणून लावली, त्याला म्हणतात फेरण लावली.
ए, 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 आता पुढं बोलशील तर थप्पड खाशील.
नको नको, कारण आज माझा उपवास आहे आणि मी उपवासाला चपाती आणि मटण खातो या.
ए तुझ्या बान कधी उपवासाला मांसाहारी खाल्लं होतं का रे?
अरे मटण मांसाहारी असलं तर बकरा शाकाहारी असतं या.
अरे तुमच्या या अशा बोलण्यानं समुद्रातील माशांना सुद्धा घाम फुटला असेल, कारण समुद्राचं पाणी खारट झालंय.
कशावर ना?
बघ की रे पिऊन माझ्या राजा.
तुझं हे बोलणं ऐकून, अगं तुझं हे बोलणं ऐकून मला कसं हवेत तरंगल्यासारखं वाटायला लागलं या.
मग जा की उडत.
ओ, मैंने तुझे दिल दिया दिलदार समझ कर, तूने फाड़ डाला उसे रद्दी समझ कर.
चार पैसे मिळवायचे बघा.
त्यात काय, एका झपाट्यात पाच हजार रुपये मिळतो.
त्यानं काय व्हायचं? आम्हाला तर महिन्याला पाच हजार रुपयाच्या आंघोळीचे साबणच लागतात.
आईला तुम्ही एवढ्या घाणेरडा हायसा वय.
अगो, ही खेड्यातली साधी भोळी माणसं, माझं तर मन यांच्यात एकदम गुंतून गेलंय बघ. शेवटी प्रेम हे प्रेम असतं, त्यांचं आणि आमचं सेम असतं.
ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. तू सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. तू सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. मग भीती कुणाची कशाला? हा, भीती कुणाची कशाला? अरे भीती कुणाची कशाला? भीती कुणाची कशाला? ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
हे बघा, लग्न संसार करायचा म्हटल्यावर धंद्यासाठी पैसे हवेत. किती आहेत तुमच्याकडे?
गावाकडे जायला एसटीला बी पैसा नाही.
मग रे?
मग आम्ही दरोडे घालतो.
काय दरोडा? तो आणि कशासाठी?
आम्हाला किरकोळ चोऱ्या करायला जमत नाही म्हणून. अहो आम्ही इथं कुठतरी दरोडा घालून आपण जायचं गावाकडे पळून, स्टँडवर विकायचं मास तळून आणि सकाळी करायची आंघोळ रातभर उसात लुळून.
त्यापेक्षा करूया कष्ट आणि खाऊया भाकरी घाम गाळून.
मग तुम्ही असं रस्त्यावर नाचायचं काम का करता?
कारण आम्ही लहान असताना आमच्या गावात जातीय दंगल उसळली, त्यामध्ये आमची आई मेली आणि बाप हरवले. तेव्हा आम्ही रेल्वे मधून भीक मागत गाणी म्हणत गोव्यात आलो आणि इथंच मोठ्या होऊन हा गायडिंगचा धंदा सुरू केला.
तुटक्या, मग आता कसं?
हे बघा, लहानपणी आमच्या वडिलांनी आमच्या दोघींच्या गळ्यात हे सोन्याचं लॉकेट घातलं. त्यापैकी हे माझं लॉकेट मार्केटमध्ये नेऊन विका आणि पैसे आणा. त्याच पैशात आपण तुमच्या गावी जाऊन लग्न करूया आणि कष्ट करून जगूया. पण हे काम नीट करा बाई.
चिंता नको, अगं आमचं काम सगळं वळंब्यात आणि गुन्ह्यात असतं या.
हा, माहित आहे तुम्ही किती ओळंबीला पिकलाय ते. पण तुम्ही परत कधी येणार?
सात वाजता.
सकाळच्या का संध्याकाळच्या?
दुपारच्या येतो आम्ही.
नारियल पाणी, नारियल पाणी, थंड थंड पाणी, मिठा मिठा पाणी, मलई मार के पाणी, मसाला मस्का मार के पाणी. आया रे आया कृष्ण स्वामी आया, ठंडा ठंडा नारियल पाणी लाया.
हो कृष्णस्वामी, आम्हाला होलसेल दरात तीन नारळ देता का?
अय्यो राम, मी तीन नाही फक्त डझन वरच विकते की रे.
असं होय, मग आम्हाला पाव डझन द्या की.
देते रे देते, तुम्हाला पाव डझन देते.
आईला येडच दिसतंय, तीन नाही म्हणतय आणि पाव डझन देतय. या लुंगीवाल्याची जात नेपाळची आणि अवलाद गोपाळची दिसतीया.
अय्यो तू मेरे को लुंगी बोलता, मेरा गम्मत करता. हे बघ, या मद्रासाचा लाग लय वाईट असता. थांब, मी तुझा चौसष्ट दातच पाडता.
हो कृष्णस्वामी, माणसाला फक्त बत्तीस दातच असतात.
हा, मला वाटलीच होती तू मध्ये बोलणार म्हणून, म्हणून मी तुझ्या सकट हिशेब करून सांगितलं म्हणते की रे. अरे मी इथला बॉस आहे, बॉस.
ए बॉस म्हणा बॉस, तुझ्या तोंडात येतो या वास. पहिल्यांदा निर्म्यानं तोंड घास तुझ्या मायला तुझ्या लुंगीच्या. अरे तुझी फाडीन तुझी लुंगी आणि वाजवीन पुंगी.
ए, तू परत मेरी को लुंगी बोलती? थांब, तुला या लुंगीची गंमतच दावते.
हम ये लुंगी उठाती तुमको डिस्को दिखाती, हम ये लुंगी उठाती तुमको डिस्को दिखाती, जोश में आती तो फिर सबकी छुट्टी हम कर जाती, बारी बारी हम तुम सबकी ढोलक बजाती. I am Krishnan Iyer M A, I am नारियल पानी वाला. I am Krishnan Iyer M A, I am नारियल पानी वाला. I am नारियल पानी वाला. I am नारियल पानी वाला.
पण कृष्णस्वामी, नारळ घ्यायला आमच्याकडे पैसे नाहीत, पण आमच्याकडे एक प्युअर सोन्याचं लाकेट आहे, ते घेऊन नारळ दे आणि राहिलेला हिशोब पैसे परत दे.
अय्यो अम्मा, लॉकेट सोन्याच कुठं आहे? काढ लवकर बाहेर.
हे बघ.
अय्यो अम्मा, हे लॉकेट माझ्या पोरीच की रे.
म्हणजे?
अरे वीस वर्षापूर्वी तिकडे आमच्या गावामध्ये दंगा झाली, ती मध्ये माझी बायको मेली.
माझ्या दोन लहान पोरी हरवली, त्या पोरींच्या गळ्यातलं घातलं होतं की रे लॉकेट मी.
आईला हे आणि काही येतात.
ए बाबा, हे येडताक नाही रे. अरे हे जाती दंगल लय वाईट असते. कोण तर चार चौघे देशद्रोही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी ती पेटवते. राजकीय लोक आपली त्यामध्ये पोळी भाजते आणि सामान्य लोकांचे जीव जाते. कुणाचे आई वडील मरते, बहीण भाऊ ताटातूट होते, बायका पोरं घरदार जळते, कुणी अपंग बनते, सगळं कसं उद्ध्वस्त होते रे. ती मध्ये आपला पुरा देश होरपळती की रे. म्हणून असले लोक आणि गोष्टीपासून आपण सावध असली पाहिजे, तरच आपला देश अखंड राहणार आहे म्हणतो की रे मी.
हे बाकी आक्षेप बरोबर आहे हा.
कुठं आहे माझ्या पोरी?
हा त्या तुमच्या पोरी होय, त्याला दाखवतो. आईला लगीन लावायला फुकटचा सासरा तर गावला.
चल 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 की रे बाबा.
हा, ह्या घ्या तुमच्या पुरी.
अय्यो, ह्या माझ्या धनश्री आणि मालाश्री की रे.
हा आणि कोण पकडून आणलाय तुम्ही?
तुमचा बा.
काय
बाळांनो, मी तुमचा बाप की रे. तुम्ही लहान असताना दंगलीमध्ये हरवली होता. हे लॉकेट लहानपणी मी तुमच्या गळ्यात घातला होता की रे. हे बघा बघा आपला फोटो बघा, तुमच्या लहानपणी काढला होता की रे.
अण्णा, आम्ही तुम्हाला किती किती शोधलो, पण या फाटक्या तुटक्यामुळं भेट झाली आपली. होय, आणि आम्ही दोघी यांच्याबरोबर लग्न करणार आहोत.
आ? अरे पण हे महाराष्ट्रीयन आणि आपण मद्रासी की रे.
अण्णा, अहो आपण सर्व भारत मातेची लेकरं. या देशातील जाती धर्माच्या नावाखाली ज्या वाईट घटना घडतात त्या बंद व्हायला पाहिजेत. म्हणून तर आता आम्ही आमच्या लग्नापासूनच त्याची सुरुवात करतोय.
ठीक आहे ठीक आहे, मीच तुमचे लग्न लावते की रे. आता मला तर तुमच्याशिवाय कोण असते. आता आपण सगळे एकत्रच राहूया म्हणतो की रे. हे फाटक्या, हे तुटक्या,
हम्म,
हो,
यातली तुझी कोण आणि तुझी कोण रे?
ही माझी पायल
आणि ही माझी कोयल. आईला पिंगळ्याचं बोल खरं ठरलं.
सूर्य मावळतीच्या तटी समुद्राच्या काठी जुळल्या आमच्या लग्नाच्या गाठी.
गजानना रे तुला स्मरून, गजानना रे तुला स्मरून, आज जागले सारे पावन, दे आम्हा वरदान देवा, दे आम्हा वरदान रे. गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा मोरया, हे गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, गजाननाचे नाम आता घेऊया रे. गणपती बाप्पा.
पिंगळ्याची.
वटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना. बाई हसल्यावर तू ग बोंबलशील, ठना ठना तू ग बोंबलशील, ठना ठना.
हॅलो, श्री नवतरुण दत्त पंथी भजनी मंडळ हळदी यांच्या वतीनं या ठिकाणी ही मालिका या ठिकाणी सादर केली. मंडळाच्या वतीनं सर्व कलाकारांचं हार्दिक अभिनंदन. आणि यानंतर एक गाणं या.